सुनील महांकाळे मानकापूर यांचा रॉकेट बैजा आणि म्हैसाळ हर्षद बोबनाळे यांचा पाशिंग भोवरा. गाडी अ गटाला पळणार. गाडीवान आहे तर परशुदादा आगळगाव. पोपट चौगुले उदे यांचा हौशा उजवीचा आणि डावीचा अभिमानी डफळापूर यांचा चिमण्या. गाडी अ गटाला पळणार. चिमण्या आणि हौशा. त्या गाडी कोणाची?
चडचण सावकर.
चडचण सावकर. नाव काय बैलाचं?
हे गजा.
गजा.
हां, हे गोलेश्वर नकऱ्या.
आणि हो मु मुसा गोलेश्वर गोलेश्वर नकऱ्या आणि चडचण सावकर.
हां हां,
गाडी वर सोडणार जनरलला बघटाला.
बघट
गाडीवर कोण आहे?
नितीन महाराज.
नितीन महाराज. अरुण टोपकर कळंबा यांचा चिमण्या आणि प्रकाश पाटील दानवाडा यांचा पाकऱ्या म्हणजे दानवाडा काळ. गाडी अगाटाला सुटणार. गाडीवर आहेत बंडाबू खिलारी. गाडी उडली
सांगली.
कोणाचं?
उदय सूर्यवंशी.
दोन्ही पण
नाही, उदय सूर्यवंशी आणि महेश येडके कर्नाळ.
बैलाची नावं काय दोन्ही?
याचं नाव वशा, त्याचं नाव लाल्या.
हां, बघटाला गाडीवान कोण आहे?
बघा गाडी गाडीवान गोटू मेंबर.
पोपट भुंडे चुडीकिंडी यांची घरची जोडणा चिमण्या आणि सुंदर्या. गाडीवान स्वतः मालक पोपटमामा. भिल्लवडी पाटील डेरी यांची तीन बैल आहेत तिथं. तो सर्जा अलीकडला, तो पलीकडला ह्यो लंपी सोन्या आणि त्याच्या पलीकडं बुलेट आहे. बुलेट ब बघटाला सोडणार ना बुलेटला? दुसऱ्या चौशाला बुलेट दुसऱ्या चौशाला पळणार आणि सोन्या आणि सर्जा ह्यो जनरलला पळणार. गाडी जनरलला गा जनरलला पळणार ना? गाडी जनरलला पळणार. बाळू नाईक पलती यांचा अलीकडलं ब्रेक फेल पाहिजे आणि पलीकडला अबू शेठ आटपाडी यांचा आहे ते. गाडीवान शानूर भैया. शर्यत क्षेत्रातील प्रसिद्ध गाडीवान अंदुमामा. अंदुमामा नमस्कार.
नमस्ते.
आज गा- गाडी कुठली आणला ही?
गाडी एक कावल्यांचा आणि एक माझा आहे.
बरं, नावं काय दोन्हींची?
छब्या आणि हरण्या.
बरं, बघाटाला सोडणार आज तुम्हीच बसणार गाडी ओके.
बघा स्वतः.
गाडी कुठली?
मनेराजुरी.
मनेराजुरी कोणाचं?
बाळू पवार.
बरं, आणि पहिऱ्यातलं?
अमोल पवार. अं, सु- हा- सुध- हे हरण्या बसवेश्वर रोप वाटिका.
बसवेश्वर रोपवाटिका हरण्या. आणि ते
शूटर हनम्या.
बघटाला गाडीवान कोण आहे?
बघा. चिंचणी दादू.
चिंचणी दादू.
कौलापूर.
कोणाचं?
गोटू हक्के आणि प्रकाश हक्के.
बरं, आणि बैलांची नावं दोन्ही?
बैलाचं नाव मुरकी गजा.
हां.
रॉकेट चिमण्या.
रॉकेट चिमण्या. बघा सुटणार?
बघटा सुटणार.
गाडीवर कोण आहे?
प्रकाश हक्के स्वतः.
डॉक्टर मुल्ला चिक्कोडी यांचा चिमण्या. बघटाला पळणार काय? बघटाला. गाडी कुठली दादा?
शिरडोन. शिरडोन.
कोणाचं? चिल्ड्रनचं कोणाचं?
सोमनाथ मोरडे.
दोन्ही पण बैलांची नाव काय दोन्ही?
हे लेटर हरणे आहे.
हां.
ते पण लेटर हरण्याचं आहे.
बरं, गाडी आदल सुटणार. गाडी पण कोण आहे?
बाहुगरे.
गाडी कोणाची?
संभाजी खरात सांगली.
बरं, दोन्ही बैल?
दोन्ही बैला घरची जोडणार.
स्वतः?
स्वतः जोडणार.
नाव काय दोघांची?
छबी आणि लाल्या.
बरं, गाडी आज कुठे सुटणार?
बगटात.
बघटाला. आणि गाडी पण कोण आहे?
गॅस्को.
अमर दादा.
दानोळी गॅस्को.
इंगळे यांना खोत यांचा सोन्या आणि पलीकडला छोटा हरण्या प्रकाश पाटील दानवाड. गाडी बघटाला सोडणार ना? गाडी बघटाला पळणार. गाडीवान बाबा यो बंडाभाऊ लिंगनूर सागर. गाडीवान सागर पाटील लिंगनूर. गाडी उडली?
उजगावची.
आणि कोणाचं?
ही उजगाव वतनदार छब्या आणि भिलवडी हरण्या.
बरं, गाडी आज कुठे सुटणार?
ब गटात.
बघटाला. आणि गाडीवान?
बंडामामा सिद्धेवाडी.
मंडावा सिद्धी. भिल्लवडी हरण्या आणि वतनदार छब्या. वतनदार छब्या ना तू? दादा, गाडी कुठली?
बिंद्री.
बेंद्रे. सतीश आप्पांची काय?
हम्म.
नाव काय पाहिलं?
बावऱ्या.
बावऱ्या.
हम्म.
आज पहिऱ्याला कुठला?
तासगावचा.
ते तासगावचं. कोणाचं?
बबन बबन नलवडे.
बबन नलवडे पाकड्या.
हम्म.
गाडीवान आज आप्पाच काय?
हम्म.
अं, गाडी बघत सुटणार?
बघा.
दादा, गाडी कुठली?
धरणगुत्ती.
कोणाचं?
बाळू सरकार अ- अगर.
पहिलाच नाव काय त्या?
वश्या.
आणि आज पहिऱ्याला ये?
ते सयाजी सरकार बेळंगी.
त्याचं नाव काय?
छब्या.
अं, बघायला पण गाडी?
बघाटाला पडणार.
गाडी पण कोणाचं?
गाडीवान सयाजी सरकार.
अलकुड रॉकेट फुल्या आणि कोल्हापूर किंग बैजा. गाडी अगटाला सुटणार आहे. गाडी कुठली?
निमशिरगाव.
कोणाचं?
शशी पवार.
शशी पवार. बैलाचं नाव?
अन्या.
हरण्या.
अन्या अन्या.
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 आणि पहिऱ्याला कुठला ये?
पैऱ्याला पाचगावचं आहे.
कोणाचं ते?
पाचगावचं नाव काय?
नाव काय त्याचं? चिमण्या. पाचगाव चिमण्या. बघटाला पडणार ना?
बघा.
गाडी पण कोण आहे?
गाडीवर खालती कडचं.
कोण नाव काय?
नाव कोण बसणार आहे?
गाडीवर कोण आहे?
कोण बसणार आहे? कोण बसणार आहे गाडीत?
महाराज कृष्णा.
अं, ते कोणाचं?
नितीन महाराज कृष्णा.
हां.
आणि पिंटू कदम कोटनट्टी स्मार्ट हरण्या.
आज गाडी आहे जनरलला?
जनरल.
गाडीवान नितीन महाराज.
नितीन महाराज.
दादा, गाडी कुठली?
कोथळीचे सरपंच बैजा.
बरं, आणि पैऱ्याचं?
पैऱ्याचं दानोळीचं.
कोणाचं?
रा- राजू कवटेकर, फायटर बैजा.
गाडी कुठे सुटणार?
गाडी बघाटात.
आणि गाडी पण कोणाचं?
बबलू बस्तवडे.
संतोषदादा पाटील कळंबा यांचा डेंजर सुंदरा डावीचा आणि उजवीचा चेतन सर्वदे डफळापूर यांचा किरण. गाडी अगटाला पळणार. गाडी बनायचं संपा कोन्नूर. कुठली?
घोसरवाड.
बोसरवाडी. कोणाचं?
आशिष आरबळे.
नाव काय पाहिला?
मुरकी पाकऱ्या.
बरं, आणि पैऱ्याच दे?
इचलकरंजीचं.
कोणाचं? प्रमोद डांगरे.
प्रमोद डांगे डांगे.
हा, डांगे. कलम्या काय देऊ?
हा.
ब बघटाला काय?
बघा.
गाडी पण कोण?
सोन्या दानवे.
सोन्या दानवे. कुठली?
हे घोसरवाड शिंदे डेअरी फॉर्मा.
हा.
आणि ते यड्राव.
यड्रावचं कोणाचं ते? कोणाचं ते यड्राव? आशिष पाटील. नाव काय त्याचं? आर एक्स गाण्या. दादा, गाडी कुठली?
ढवळी चिमण्या पद्मावश्या.
तो ढवळी चिमण्या.
हा.
आणि तो ढवळी सावळ्या.
हा.
आणि तो पलीकडला?
पद्मावश्या.
पद्माळ वाशा. गाडी बघत आला?
हा, बघा.
गाडी पण कोण?
लखन आमनापूर.
ते कोणाची?
दानोई.
कोणाचं?
जगुमा मामाने.
बैलाचं नाव?
पाहिजे बुलेट पाहिजे.
आणि पहिऱ्याचं हे?
उपळावी उपळावी.
उपळावीचं कोणाचं?
काय कोणाचं? वश्या.
बघत आला. गाडी पण?
गाडीवान सागर लक्ष्मणी.
गाडी कोणाची?
नामदेव बापू सांगली आणि अक्षय बस्तवडे.
दोन्ही बैलाची नावं?
शूटर पाहिजे आणि गुजार छब्या.
म्हणजे नामदेव बापूंचं काय?
गुजार छब्या.
गुजार छब्या. आणि त्यो?
शूटर पाहिजे.
शूटर पाहिजे बस्तवडे.
हा.
बघत आला.
हा, बघा.
आणि गाडी पण?
गाडीवान शशी बापू.
शशी बापू होत.
हा, ढवळी.
आता गाडी उडली?
गाडी तारदा.
कोणाचं?
तारदा डॉक्टर बुलेट पाहिजे आणि नागेश पाटील नकऱ्या.
अं, गाडी कुठे सुटणार?
बघा.
आणि गाडी वन?
गाडीवान मिरज बंडा.
मिरज बंडा. गाडी कुठली?
ही गाडी गडहिंग्लज गुलब्या.
बर.
आणि कळंब्याचा ह्यो काय नाव, हा हा पत्तू जाधव कळंबा.
गाडी बघत आला का जनरल?
जनरल आहे.
जनरल. गाडी पण कोणाचं?
आज बंडा दादा सिद्धेवाडी.
गाडी कोणाची?
कुटकुळीचे आहे.
कोणाचं?
गणेश वाघमोडे.
आणि पैऱ्यातलं?
पहिल्यातलं परसुनाना आरग.
पहिलाही नावं काय दोन्ही?
त्याचं हरण्या, लंपे हरण्या आणि याचं बंड्या, कुटकुळी बंड्या.
तो कुटकुळी बंड्या आणि तो लंपी हरण्या.
हा.
गाडी बघत असत ना?
हो, बघा सुटणार.
आणि आज गाडी पण कोण?
सागर नरोटे.
सागर नरोटे.
नरोटे.
जंगम साहेब बाबुरवाडा यांचा डावीचा हरण्या आणि उजवीचा विजय लेंडवे, शशी लेंडवे सराटे यांचा फाकड्या. चालू सीझनला गुलालातली कायम गुलालात राहणारी गाडी फाकड्या आणि हरण्या. गाडीवान आज बबलू बस्तोडे आहेत. गाडी अ गटाला पळणार आहे लाखाला. जनरल गटातले दोन नवीन चेहरे, कमी वयात जनरल गट गाजवणारे.
आठ.
शिवा नाईक शिपूर यांची घरची जोडणार बंड्या आणि फुल्या. गाडी बगडाला सुटणार.